तर गुड मॉर्निंग मित्रा हो, आलोय घरी आज परत तुमच्यासाठी. म्हटलं व्हिडिओ काहीतरी घेऊन येऊ दे, नुसताच घरी घरी द्या बरा नाही. बघा भाऊनी कांदा कापायला लावलाय, तर काय बनवायला लावलायस?
नाही तो आज जेवला सुकात बुजू.
जवला करायचा आहे भाजी.
तर आई जवला सुकाच भाजणार आहे कसा ते.
अरे ते नवीन कढई घेतलेला आहे ना, त्याच्यात मला भुजून पाहायचं आहे,
हम्म. तर उद्घाटन करायचं आहे नवीन कढईचा. तर कांदा बघा किती घेतलं, दोन कांदा, तीन कांदा का चार घेतले.
उद्घाटन करायचं आहे. ये तीन कांदा ते आता महाग फार ना, वीस रुपयाला तीनच एक.
हम्म. तर मित्रांनो हा मी जर असतो तर एक टाकला असता आम्ही घरी, पण इथं तीन, ही जरा पैसेवाली पार्टी आहे त्याच्यामुळे तीन टाकतात. आणि जवला बघा किती आणला,
पैसेवाली म्हणा गरीबच, पण ते काय आता पुरली पाहिजे ना सगळ्यांना.
आणि जवला बघा किती आहे, चांगला आहे, मस्त आणि क्वालिटी दिसते बघा. जवल्याचा एक गाणं. तर चला आता कांदा ना तो कापून घेऊ दे, तोपर्यंत आम्ही जरा खाऊ खाऊन घेतो.
फारसा
दे कांदा भजी आणल्यात, तर मी जरा आता कांदा भजी खाऊन घेतो थोडीफार.
बस काही मोठी आणू का मोठा आणू का बारकाच
बस झाला.
बाबा एक खुर्ची काढ
घ्या बारका ते मला लगीन होतील तैचा दिला आहे ते
तर आईचा लग्न झालेलं तेव्हाचा ताट आहे या, याच्यात मी पण पहिले जेवायचो, सगळी जेवायची.
आयानी दिधील ते सगळी पोरा जेवली तर अजून आहे
हम्म, पण ते अजून तसाच आहे.
हम्म.
तर चला आता कांदा भजी खाऊन घे भाऊ, नंतर मग भेटू. या तुम्ही पण कांदा भजी खायला ना ग.
मग पाणी लहास
तू सांगास ना मला दोन्ही जाणं पुरत नाही तर मोबू जाणे आज सांगा सांगा मो पाणी राहा ना ग.
घे. हो
इकडं पाय मो पाणी राहा.
हो आज मग आणलीस हेडकावत नशी हे
हम्म, ठीक आहे. हम्म.
धर बाबू
<laughs> वाटून द्यायला मी घेतली.
तुला घे मम्मी तुला दे
एक कांदा ठेवत.
तर भाऊनी कांदा ठेवायला फेकून दिला, आळशी माणूस तिकडून.
घे मिरची सचिन खाय काय
तर चला काय न विचारा भाऊचा खातो का त्याला काय माहित खातो का नाही का.
घे सचिन मिरच्या पण घे.
हम्म.
हम्म, भारी आणेला कोणत्या दुकानातली रा?
दुकानाचं नाव आता माहित नाही, जाशील आणायला.
हम्म.
बेस अशी जरा लागत ना,
बेस असे
नाही तर गेल्याला बसत जात
रखट राहत ना ते ते
अशी बेस लागत.
तर बाबू यो बघ किती घाई करतो होतो, मिरच्यांना तो कसा होतो होतो तो खाली गेला होतो.
निहारी
सांग ना आता भाऊ कसा काय कसा खातो, जरा नाश्ता करतो ना. तर चला आता भजी खातो, मग भेटू थोड्या वेळात. हां ताईनी भेटताय सांगा अगोदरच.
काल अख्खी वेळ बी बेसत बसलो, दोन एक तास झालं.
हां काय
बस.
तर चला तुम्हाला जवल्याची भाजी दाखवतो मस्तपैकी.
जरा वाघोलाचा आवाज येत असेल तर ऍडजस्ट करून घ्या, भजी खायला लागला. बाबू काय खातो तर काय माहित ना. आता लुगडी बघा पावसाळ्याची कशी घरात सुकत टाकतात अशी गाला ना. आता बघा जवला धुवून घ्यायला लावला.
कोणची बारक्या का? काय
इकडे बाता चालू आहेत. बघा जवला बनवायला लागला आहे ना. कांदा राहू दे अजून, अजून राहू दे, अजून करपू दे,
थांब मला ते पाहायला लागेल.
राहू दे अजून. तेल टाक थोडा. किती आणि कढई किती मोठा घेतलाय उद्घाटन करायला, काय सांगायचं ना काय नाही आता. तर त्याच्यात स्टिकर पण घेतले होता, भाऊ सांगतो निघत नाही. मी हाना तर मग निघला त्या
तेल टाकला तर ते पेटत आला होता.
तर नाही. आता चौथी स्टिकरची पण आली असती काय का. तर ह्यो माणूस असा आहे कारण निघत नाही त्या त्या कागद आहे ते निघल्याशिवाय का.
अरे निघत नाही त्या पेटला तरी त्या
पण धुवून तरी बघितलंय का नाही तो कढाई?
घसून काय आली ती.
ही
काय सांगायचं आहे तुला?
म्हणजे टाटा काही राहत ना तर नाही लवकर निघत.
हम्म हो तर त्याला तेल टाकायचा थोडा, नाही तर लगेच निघतात मग. अजून भाज ते ते डुप्लिकेट आहे नॉनस्टिक मित्रांनो.
तीन देतील ना ते.
पाचशेचं तीन नॉनस्टिक काय पाचशेला पण एक नाही देणार एवढा मोठा, हजार बाराशेला आहे एवढा मोठा एक. या गावाला हे लॉटरीवाला येतात ना ते फसवून जातात असं काम. तर चला आता हिला बनवूनच जवला कसा बनवते तिच्या पद्धतीने मग बनवला का दाखवतो काय का.
हम्म.
बस झाला बस, फार तेल टाकला का किती वटवट करायला लागला. तर यो बनवणार होता पण याला रिजेक्ट करून टाकला, यो बरोबर नाही मिस्त्री साधं बनवणार शेफ ना. तिकडे उडदाची डाल लागले वटवट करायला. नाही हसायला लागला, याला खुशी झाली त्याची कधीतरी पॉईंट गेला असा. तर चला आता मीठ मसाला वगैरे टाकू दे, त्याच्यानंतर जवला टाकून घेतील. मग झाला टाकला बनवतील का मग तुम्हाला दाखवतो कसा जवला बनवला तो, बरोबर ना. नाही तर जवला ठेवलाय
यो काली साखा वरी शिक्षण जो आता ताने आणत नाही
अवकाली काय आणत नाही तर हेच बरेच चांगली नाही हलती त्याच्यामुळे.
ते ती गिर ना मोप टाकायला लागत आहे.
अच्छा तर याच्यापेक्षा भारी मी स्वयंपाक बनवत असेल असा मला तरी वाटतं याच्यावरून, कांदा जलवला त्याच्यावरून. तर चला आता जवला पण टाकला.
मीठ टाकला वरून. आता चिचोला बघा, चिचोलाचा खजाना काढला. गेल्या वर्षीचा आहे नाही का?
औंदसचा आता परत कुठला ना.
या वर्षीचा, गेल्या वर्षीचा संपला.
हम्म. तो काहीच खपला.
तर खपला सांगू, कधीच खपला तर झाला आता नाही या काय.
गरम मसाला तो.
हम्म. बस पेटला, चला पलटव. आज मी पण जरा मदत करायला लागलोय, पलटो बिलटो या त्या सांगायला. तर बघा मस्तपैकी झाला बघा. तर होईल.
होल तो अजून लागायची ना.
तर चला आईने थोडा पाणी पण टाकला, त्या आता सुकल.
ते एक आता ते
आता झाकण द्यायचा, मग झाला टाकून जेवला, मग झाला का तुम्हाला दाखवतो मस्त.
चिखट पाह चिखट पाहायला लागेल तर.
डायरेक्ट जेवतानाच मग भेटू. तर चलो नाही तिखट बघायला लागले किती तिखट आहे का नाही.
बरोबर आहे.
बघितलास तिखट?
हो.
हा तर चला
हम्म. तिखट जास्ती नको ना तुला.
नको
लागेल तर हळद टाकत.
तिकडे केली खायला लागला, बस आली ह्याला. चला आता भेटू नंतर. यो बघा भजी खायला नाही तर परत केल्यावर ताव मारायला लागला. लसूण सोलायला
लसूण ते डालीत उडदाची डालीत नुसतीच कुटून टाकत.
फोडणी द्यायची आहे ना म्हणून. फोडणी नाही हा करत, उडदीच्या डालीला तेला तेल नाही टाकत, नुसती ठेचून ना टाकते, कुठून टाकल.
फोडणी नाही द्यायची. नुसतीच कुटून टाकायची.
तर चला याला आता जेवण करून घेऊ दे. हायलून हायलून जेवायला लागलाय. मी थोडा नंतर जेवण करणं जेवण.
भारी लागेल जेवला. एकदा आपले घेत नाही तर सांग तूच जसा संग लाग तू जसा संग तोंडाला खूप त्याची करता जवला घेत नाही.
इथं बघा वहिनीनी पण जवला फुनाय लावला आहे, मेकअप बिकअप करून एकदम टिकली बिकली. तर तुला काय बोलायचं आहे वहिनीबद्दल? तर दादा लागलाय बघून हसायला. पसंत आली रे नवरी का नाही?
त्याला काय? हा.
पसंत आली का नाही आता?
हो, फसवायला.
पसंत आले आहे, सांगा पसंत आली.
हो, हो. जे जेवढा जेवणाविषयी लागले ते फार लागते सारखी ते.
नवरी लागली लाजायला बघा. हा तर दारू प्यायची हम्म पिया लागल.
दारू प्यायला लागलं ते.
तर नवऱ्याला पसंत आले आहे, नवऱ्या दारू प्या लागल.
हो, प्यायला लागलं.
तिकडे बघा माणसा पण बोलवल्यात दारू पिया.
तर ते एक पोरे आहे ना त्यांचा मोठा पण लगीन करायचाच आहे.
हा कोणता यो
म्हणजे त्यांचा दोघांचा लगीन करायचा आहे ना ते.
त्यातच करून द्या लागेल.
हा पोरे हे होतं त्यांचा पण लगीन करायचे राहील हा.
हम्म. अच्छा, हम्म, तर यांचा पोरे आहे, तर ती लगीन करायची पोरं अगोदर यांचा प्रेम जमेल होता ना नारे.
हो, जमित.
ती चिकूच्या वाडीत कामाला जात होती नारे, तर नवरी लागली असायला आता. नाही, यो कुठून आलाय काय माहित, यो उंदीर गवश्यावाला माणूस आहे आमच्याकडे, ये उधवा येत त्याच्यातला अरे बघा. तर चला, हसी मजाक झाला आमचा थोडा. Javala कोणाला विकत पाहिजे तेव्हा ते घ्या, पन्नास रुपये वाटा आहे.
हो, पन्नास रुपये ऐंशी रुपयाचा तीन वाट देते.
<laughs> ते अगं पण वाटा किती मोठा करतील त्यावर आहे ना. हा,
ऐंशी रुपयाचा तीन वाट.
ऐंशी रुपयाचा आहे
पण वाटी तोडा दिला तर पन्नास रुपये ना, जसा मोठा वाटा तसा. ते तर मस्त आणि कडक ऊन पडलाय आता एकदम.
हे ऐंशी रुपयाचा आहे सगळा.
नाही, याला काय तू घेऊन जातेस? हम्म,
नाही.
मस्त खायला ना त्यांनी कपडा कोणी घेऊन दिलेल. हा काय नाही, जा जा ना, एवढा सांगस ते. तर बघा Javala किती भारी झाला.
सुकात बनवला.
हम्म, चुकाच बनवला मस्तपैकी. तर चला आता जेवण करून घेतो, मग जेवू जेवताव आता जेवण जेवून घेतो, मग जेवलो का भेटू परत. तर चला या तुम्ही पण Javala खायला, बस झाला. इकडं वहिनी लागले शिवा द्या ना, दादा लागला हे जेवण रांधाय. तर पाहू तुम्हाला दादाचा दाखवा. वहिनीने सांगला जा जेवण रांध. काय रे भांडी कसंच का काय यो भांडी कसं इकडं दादा आयला तर हाल पहा दादाचं कसं करून टाकला हा रे. भांडी कसं ना इकडे चूल पेटवली आणि गॅस संपला रे. हा यो भांडी खडमडाट उठवली हा त्याने. होती चेमवशील ना रे, खिरल त्या खिरल त्या खिरल. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे भाजी बिजी आपला जेवण बिवण झाला, जरा Comedy पण झाली व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.